कोबी ग बाई ग कोबी ग, मला नाही आवडत कोबी ग बाई ग. पण जेव्हा भाजी आवडायची नाही ना, तेव्हा असे गाणे म्हणायचो आम्ही, काही ना काही वेगवेगळं काहीतरी शोधून काढायचो. पण कितीही गाणे तयार केले पण खावं तर कोबीच लागायची, कारण मार खाण्यापेक्षा तर महत्त्वाचं होतं ते खाऊन घेणं. आता आपण जे करायचं आपले मुलंही तेच नाटकी करतात खायला, हो की नाही? बरोबर. जी लग्न सराईमध्ये जी कोबीची भाजी असते ना, तिच्यासारखी चवच नाही. मग मला आहे ना तिच्यात बघूनच तोंडाला पाणी येतं त्या भाजीला बघून, पण घरी सहसा तशी जमत नाही. चला तर मग आज त्या पद्धतीने आपण ट्राय करूया लग्नातील एकदम वाफेवर शिजवलेली कोबीची भाजी. त्यासाठी मी अख्खा कोबीचा गड्डा घेतलेला आहे, त्याला बारीक कापून घेतलेला आहे. तुम्ही सुरीच्या मदतीने पण कापू शकताय. बघा, पावशीच्या मदतीने खूप बारीक कापून घेतलेला आहे. असं बारीक कापल्या घेतल्यामुळे आहे ना त्याला शिजायला पण जास्त वेळ लागत नाही, पटकन शिजतं आणि खाली चिटकतसुद्धा नाही आणि खायलासुद्धा एकदम छान लागतं आणि दिसायला पण सुंदर दिसतं. नंतर मी ते 2 मोठ्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, या मीडियम तिखट आहेत, जास्त पण तिखट नाही आहेत. आणि थोडंसं लसूण घेतलेलं आहे आणि थोडंसं मी जिरं टाकून घेतलेलं आहे. लसूण जास्त वापरलेलं नाही आहे मी. त्याला खलबत्त्याला टाकून त्याची झाड मोठी आहे ना भरड तयार करून घ्यायची. मला आहे ना भाजीमध्ये किंवा कोणत्याही रेसिपीमध्ये ना लसूण जास्त टाकण्याची खूप सवय आहे, पण मला माझी आई कायम रागवते की लसूण जास्त वापरायचा नाही, वापरायचा पण थोडाच वापरायचा. लसूण खाल्ल्यामुळे जितकी तोंडाला चव येते किंवा फायदा होतो ना, तेवढा जास्त लसूण खाल्ल्यामुळे ना आपल्या शरीराला पण नुकसान होते. या छोट्या मोठ्या टिप्स असतात त्या फक्त आपल्या आईला माहीत असतात आणि आईला काळजी असते म्हणून आई आपल्याला नेहमी चांगलं सांगते. नंतर मी इथं मोठे 2 चमचे मी इथं चणा डाळ आहे ना ती भिजवून घेतली होती. भाजी करण्याच्या 1 तास आधी भिजवून घ्यायची, जास्त वेळ भिजवायची पण जास्त त्याला गरज नाही. थोडा कढीपत्ता पण घेतलेला होता. नंतर मी कढई ठेवली, कढईमध्ये तेल गरम करून जिरे मोहरीची फोडणी देऊन घेतली. कढीपत्ता छान तडतडून घेतला. कढीपत्ता छान तडतडला की मगच मिरची टाकायची, कारण जो कढीपत्त्याचा फ्लेवर असतो ना तो भाजीमध्ये उतरला ना भाजी एकदम सुंदर लागते. आणि हीच लग्नामधल्या वाफेवरच्या भाजीची चव असते, कारण ह्याच्या कढीपत्त्याचा चवच वेगळी लागते त्या भाजीमध्ये. नंतर इथे वरून मी हळद टाकलेली आहे आणि थोडं वेगळ्या पद्धतीने फक्त तेच पदार्थ वापरूनही भाजी केली ना तरी त्या भाजीची चव बदलते. आणि नको असणारी भाजीसुद्धा आपण आवडीने खातो, कारण म्हणतात ना, माझी आजी म्हणायची खाण्यापेक्षा आहे ना अन्न बघूनच पोट भरायला पाहिजे, असं आपण अन्न बनवायला पाहिजे. पाहूनच जर पोट भरलं ना तर खाऊ खाऊ असं वाटतं. नंतर मी ते चणाडाळ टाकून घेतलेली, ती पण तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायची आहे. जास्त पण त्याला कडक नाही करायचं आहे, म्हणजे तेलकट नाही करायची आहे, पूर्ण तेलामध्ये नाही भाजायची, फक्त एक अलगद थोडंसं भाजून झालं की लगेच आपण इथे कोबी टाकून घ्यायची आहे. कोबी छान आपल्या मसाल्यांमध्ये मिसळून घ्यायची आहे आणि त्या स्टेजला गॅस पूर्णपणे लो ठेवायचा आहे. नंतर आपण जेव्हा कोबी चाळतो ना तेव्हा खालचे पदार्थ पूर्णपणे जळतात.
कधी कधी चणा डाळमुळे कधी कोणाला पोटदुखी किंवा काही प्रॉब्लेम असतो, तर तुम्ही चणा डाळच्या ऐवजी तुम्ही दुसरी डाळही वापरू शकता. पण वाटलंच तर शक्यतो तुम्ही चणा डाळ वापरत, कारण त्या भाजीमुळे त्याला लूक पण छान येतो आणि टेस्ट पण सुंदर लागते. कारण जेव्हा ती दाताखाली येते ना, तर त्याचा जो कुरकुरीतपणा थोडा तेलामध्ये भाजला जातो ना, तो खूप सुंदर लागतो. हे बघा, मी छान मिक्स करून घेतलेला आहे आणि 1-2 मिनटं त्याला वाफ देऊन इथं मी थोडासा अर्धा टमॅटो घेतलेला होता, बारीक चॉप करून घेतलेला आहे. टमॅटोमुळे ना त्याला थोडासा असा आंबट फ्लेवर येतो आणि खूप छान लागते मग भाजी आणि त्याला थोडंसं रंगीबेरंगी पण दिसते. आणि मी ते सर्वात शेवटी चांगली भाजी थोडी वाफवून झाल्यावरच मीठ टाकलेलं होतं, कारण आपण जेव्हा भाजी टाकतो तेव्हा खूप जास्त असते, पण ती शिजल्यावरती खूप थोडी होते, मग म्हणून आपण जास्त मीठ जास्त टाकलं जातं आणि अंदाज चुकतो आणि भाजी पूर्णपणे खारट बनते. म्हणून भाजीमध्ये मीठ तुम्ही सर्वात शेवटी टाका. टमॅटो टाकून टमॅटो पण छान शिजवून घ्यायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत त्याच्यावरती आपण झाकण ठेवणार आहोत. पण झाकण ठेवणार अगोदर कधी कधी भाजी थोडी चिटकते, वाफेमुळे जरी असली तरी थोडी चिटकते. म्हणून काय करायचं आहे, हातामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि पाण्याचा फक्त अलगद चिमका मारायचा आहे. एवढ्यावरच भाजी शिजून जाते, अजिबात चिटकत नाही आणि खूप छान सुंदर लागते. जास्तही पाणी टाकायचं नाही, फक्त एक अलगद त्याला शिमका द्यायचा आहे. वरून कोथिंबीर टाकलेली आहे आणि त्या मस्त अशा गरमागरम मी तर पोळ्या तयार करून घेतल्या होत्या. तर पोळ्या करेपर्यंत भाजी पण छान शिजलेली होती. हे बघा, किती सुंदर अशी भाजी शिजलेली आहे आणि मी तर गॅस पूर्णपणे बंद केलेला आहे. आणि हे बघा, बारीक बारीक कापून घेतल्यामुळे किती छान दिसते आहे. नंतर काय मग एक ताट घ्यायचं आहे, लोणचं पापड घ्यायचं आहे, मस्त भाजी घ्यायची आणि खायला घ्यायची. अशी भाजी खाऊन तुम्हाला नक्कीच लग्नातील कोबीची भाजी आठवेल. चला तर मग नक्की करून बघा अशा प्रकारची भाजी. आणि नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला खूप सारा सपोर्ट करा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटू एक नवीन रेसिपीसोबत.